काही आवश्यकता पाच मिनिटांनी सांगितलं.
मस्त.
असं कव्हर करायचं
तिथेच केलं
इथून आतपर्यंत शेवटपर्यंत असेल. सर नमस्ते. हा, उद्या ती एक ठेवली गंमत की तुम्ही बघा, शोधा, एक आकडा द्या, तो डिफिकल्ट हो सगळ्यांना मला विचार एक का एक काढा आणि तो टाका आणि जर ड्रॉपबॉक्समध्ये तो निघाला लकी ड्रॉला तर तुम्ही जो नाम नंबर लिहिलाय तो फोटो काढून घेऊन जायचा डायरेक्ट घरी.
म्हणून आज चालू
असा प्लॅन आहे.
वा राजू,
तीन जणांना द्यायचं. महाडिक साहेब नमस्ते.
अरे तुम्हाला दाखवतोय.
अरे
ये ना. नाही नाही सर. म्हणजे फोटोग्राफीला पेंटिंग पर्यंत नेण्याचा प्रयत्न होता की पेंटिंग वाटावी असाच फोटो काढावा आणि विदाउट एडिट तो टाकावा. त्यामुळे ह्यातल्या कुठल्याही फोटोला एडिटिंग नाही, ॲज it is आहे.
एडिटिंग नाही आहे.
This is all original.
आता आपल्या समेत आहेत सुप्रसिद्ध फोटोग्राफर, ज्यांची हयात गेली फोटोग्राफीमध्ये, त्यांना सव्वीस वर्ष फोटोग्राफी करण्यात झाली, ते देवदत्त कशाळीकर आपल्या समेत आहेत. त्यांनी महानगरपालिकेची पण जनसंपर्क याची धुरा सांभाळली होती आणि त्यानंतर त्यांनी त्याचा छंद जो होता तो त्यांनी त्याच्या सत्यात उतरवला आणि आता ते त्यांनी खूप मोठी या अगोदर त्यांची प्रदर्शन झाली आणि आज अतिशय मोठं त्यांचं चित्रप्रदर्शन रामकृष्ण मोरे या ठिकाणी आहे. काय सांगाल तुम्हाला, तुम्हाला ही प्रेयसी ही कल्पना कशी सुचली, त्यामागचं कारण काय?
प्रेयसी ही कल्पना अशासाठी सुचली की बऱ्याच दिवसापासून निसर्ग आणि प्रेयसी या दोन गोष्टींचं एक छान कॉम्बिनेशन करण्याचं मनात होतं. तर त्याचं साधं सोपं वाक्यामध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करू इच्छितो की प्रेयसी ही निसर्गासारखीच असते आणि निसर्ग हा प्रेयसीसारखाच असतो. तर म्हणजे काय, तर निसर्ग जसा आपल्याला ओढ लावतो, प्रेमात पाडतो, पकडून ठेवतो आणि इथून जाऊ नको असं म्हणतो, तसंच प्रेयसी पण म्हणत असते. ती मिळो अगर न मिळो, म्हणजे ती प्रेयसी ही एक अप्राप्य इच्छा आहे, ती फॅन्टसी आहे आणि प्रत्येकाची वेगळी आहे. तर ती मिळो अगर न मिळो पण ती मनात मात्र कायमस्वरूपी राज्य करते आपल्या मनावरती. आणि तसाच निसर्ग पण राज्य करतो की निसर्गाला कधी तुम्ही बोर होत नाही. म्हणजे एखाद्या समुद्रकिनारी बसून किंवा एखाद्या नदीकाठी बसून, एखाद्या धबधब्याच्या सुंदर खडकावरती पलीकडे बसून तुम्हाला कधी बोर होत नाही. ऑलवेज you feel good आणि पीसफुल, छान वाटतं. त्यामुळे ही दोन गोष्टींची मला साम्यस्थळ वाटली. म्हणजेच काय, तर माझ्यासाठी निसर्ग ही एक प्रेयसीच आहे आणि प्रेयसी हा निसर्गासारखा आहे. आणि म्हणून या दोन गोष्टींचा मी संयोग घडवून आणला आणि वेगवेगळ्या मॉडेल्सना संपूर्णपणे सहा राज्यांमध्ये वेगवेगळ्या शूट केलं. दोन वर्ष हा प्रोजेक्ट यथाशक्ती करत होतो, माझा स्वतःचा कामधंदा व्यवसाय सांभाळून, आणि अनेक प्रदर्शनं केली भारतात आत्तापर्यंत. त्यातला हा एक प्रदर्शनाचा नवीन प्रयोग होता प्रेयसी नावानं. आणि भाग्यवान आहे की गुरू ठाकूरसारखा सिद्धहस्त फार मोठा हा फार मोठा लेखक, कवी, गीतकार यांनी त्याच्यावरती कंटेंट रायटिंग केलं आणि हे फार स्वयंस्फूर्तीनं झालं.
तिकडेच येणार होतो मी. हां,
त्यामुळे माझ्या फोटोंवरती गुरू ठाकूर लिहित आहेत हे मी खूप भाग्यवान समजतो की माझ्या आयुष्याला जे पाहिजे होतं ते सगळं मिळालं.
तुम्ही अनेक या अगोदरही तुमचे चित्रप्रदर्शन झाले, तुम्हाला ह्या सगळ्या चित्रांमध्ये आता हे शेजारचं एक चित्र आहे, हे चित्रामध्ये ती आता खडकावरती ती प्रेयसी बसलेली आहे, परंतु ती फोटोग्राफी करताना असं सहज झालेली नसेल, कारण त्यात खूप म्हणजे वरती चढणं, हे करणं, पाऊस, कसं केलं ते काय सांगा त्याशी,
प्रत्येक फोटोग्राफच्या वेळेला खूप कष्ट करायला लागले. काही ठिकाणी परमिशन्स नव्हत्या, काही ठिकाणी नॅचरल कॅलॅमिटीज होत्या, काही ठिकाणी निसर्ग खूपच प्रमाणात आडवा येत होता, काही ठिकाणी सपोर्ट करत होता, काही ठिकाणी जाणं कठीण होतं, काही काही ठिकाणी तेरा तेरा किलोमीटर जंगलातले ट्रेक करून आम्ही गेलो, काही ठिकाणी वॉटरफॉलमध्ये निसरडं असणं, तिथपर्यंत एखाद्या शिळेवरती चढवणं, उभं करणं, त्या मॉडेलला तिथे लोकेट करणं, त्यात पाठमोर शूट करत असताना पण खूप अनंत अडचणी होत्या, कारण मला काय हवंय हे तिला समोरनं कळणार नाही, कारण तिचा चेहराच नाही आहे माझ्याकडे.
ह्या चित्राविषयी काय सांगाल?
सो हां, तर असं या चित्राच्या बद्दल पण बोलत असताना की इथे आम्ही जेव्हा देवकुंडला तिथे जसं शूट केलं तसं इथे हा भंडारदऱ्यामधला हा वॉटरफॉलचा फोटो आहे, वसुंधरा वॉटरफॉल. आणि तिथे जेव्हा शूट करत होतो तर या शिळेपर्यंत पोहोचत असताना वॉटरफ्लो खूप होता, त्यामुळे एक दिवसाची गॅप घेतली आम्ही, रात्री मुक्काम केला आणि सकाळी आम्ही हा शूट केला. तर मग मॉर्निंगला जेव्हा आम्ही शूट केला तेव्हा आम्हाला जसं पाहिजे तेवढा वॉटरफ्लो मिळाला आणि आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो. हेल्पिंगसाठी एका माणसाला पलीकडे थांबवला होता की इनकेस कुठला ॲक्सिडेंट झाला तर तो पाण्यात कोणाला बुडू देणार नाही, त्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती तिथली जी होती, तैराक ज्याला म्हणू आपण, त्याला थांबवलं होतं लोकल पर्सनला आणि त्यानंतर मग आम्ही हा फोटोशूट केला. सो या ठिकाणी प्रेयसीचा एक उन्मुक्तपणा आणि एक ॲग्रेसिव्ह भूमिका जी आहे ती दिसते because of तिचा केस. तर तो जो तिचा जो या ठिकाणी जो तिचा मूड आहे तो ते एका केसांच्या बटांमुळे फिरतो कम्प्लिटली आणि त्या चित्राचा मूड चेंज होतो. सो असं प्रत्येक चित्रात एक थोडं वैशिष्ट्य आहे आणि जरी प्रेयसी सगळीकडे पाठमोरी असते तरी प्रत्येक ठिकाणी ती वेगळी स्टोरी सांगते आपल्याला.
तर तुमची चित्र पाहिले ना, एखादा जो कलाकार असेल ना तो म्हणेल ही जी चित्र तुम्ही जी फोटोग्राफी केली ती अतिशय पेंटिंग केल्यासारखे वाटतात, म्हणजे आता ही एडिट केली, काय केलं, का काय सांगाल?
येस, अजिबात एडिटिंग केलेलं नाही आहे पहिली गोष्ट. किंचित ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट चेंज करणं हे फार जेन्युन होतं, कारण मॉनिटर आपला आणखीन प्रिंटरच्या तिथला मॉनिटर ह्या दोन गोष्टींचं कॅलिब्रेशन होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तेवढे एक दोन टक्के बदल, एक टक्का बदल हा करावाच लागतो. अदरवाईज कुठलंही स्पेशल एडिटिंग नाही आहे, इफेक्ट्स नाही आहेत कुठलेही दिलेले. आणि पेंटिंगसारखे वाटणार असं जर तुम्ही म्हणत असाल तर तो माझ्या प्रे पूर्ण प्रदर्शनाचा खऱ्या अर्थानं सगळ्यात यशाचा कप्पा असं मी मानेन, कारण फोटोग्राफला फोटोग्राफच्या पलीकडे नेणं हीच फोटोग्राफरची जबाबदारी असते. तर पेंटिंग जेव्हा वाटायला लागतं तेव्हा रंगरेषा आकार प्रकाशांचा त्या ठिकाणी संयोग झाला आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तो मी माझा प्रयत्न I think मला वाटतं सफल झाला असेल तुमच्या बोलण्यावरनं.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून बोललात. तुमच्या या सगळ्या प्रदर्शनासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. सगळ्या रसिक प्रेक्षकांना, फोटोग्राफी प्रेमींना आणि चित्रप्रदर्शन पाहणाऱ्या सर्व रसिकांना पिंपरी चिंचवड आणि अख्ख्या महाराष्ट्रातून रिस्पॉन्स येतोय. मीडियानं प्रचंड छान कव्हरेज दिलेलं आहे, सगळ्याच मीडियाकडून प्रचंड कव्हरेज मिळालेलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडिया दोन्ही.
सगळ्या चॅनेल्सकडून, यूट्यूब चॅनेल्सकडून कव्हरेज खूप छान मिळालं, इंस्टाग्राममधून मिळालं. सगळ्यांना विनंती आहे की उद्याला शेवटचा दिवस आहे प्रदर्शनाचा, आज तेरा तारीख आहे, उद्या व्हॅलेंटाईन डे आहे सगळ्यांचा लाडका. रात्री नऊ वाजेपर्यंत प्रदर्शन चालू राहणार आहे. सो ज्यांना ज्यांना आवड आहे फोटोग्राफीची, ज्यांना काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह बघायचं आहे, त्यांनी निश्चित या. माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
त्या कुपनाविषयी काय सांगाल? जे कुपन, हां,
कुपन, कुपनाविषयी काय सांगाल तर coupon is a very short story. Coupon खूप छान इंटरेस्टिंग गोष्ट आहे. प्रदर्शन बघत असताना ते नीट पाहावं लोकांनी आणि त्यांना ते अवलोकन करता यावं म्हणून त्यांनी एंगेजमेंट वाढण्यासाठी तो आयडिया केलेली आहे. तुमच्या आवडीचा एक नंबर तुम्ही द्यायचा आहे, प्रत्येक फोटोच्या खाली नंबर टाकलाय आणि ज्या नंबरचा फोटो तुम्ही सिलेक्ट कराल त्या नंबरचा लकी ड्रॉमध्ये जर तुमचं कुपन निघालं तर तुम्ही आवडता फोटो जो लिहिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर फोन करणार आम्ही आणि तो फोटो त्याला सप्रेम भेट देणार आहे ॲज it is एवढ्या मोठ्या साईजमध्ये.
म्हणजे चक्क तुम्ही एवढी मेहनत केली तर फोटो त्यांना देणार.
तीन फोटो तीन फोटो फ्री देणार आहे. येस. गाज तुझ्या रूपाची चराचरात घुमली, आस माझ्या प्रेमाची तुझ्या भोवतीच रमली. पावलंच मुहूर्त नम. क्या बात है, क्या बात है. अशी आहा तोडलं तुम्ही.
एक टाकतो तिकडे, म्हणजे आम्हाला काहीतरी मिळालं.
हो.